पांढरे मंगल कार्यालयाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. रिंग रोड पांढरे मंगल कार्यालयाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची घटना 15 एप्रिल रोज सोमवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की सोमनाथ तानाजी म्हेत्रे, वय 30 वर्ष, राहणार बनश्रीकी, हे त्यांच्या मोटारसायकल क्रमांक MH 24 BC 4590वरून गावाकडे जात असताना रिंग रोड पांढरे मंगल कार्यालयाजवळ अज्ञात वाहनाने त्यास जोराची धडक दिली. त्याच्या डोक्याला जब्बर मार लागल्याने डोक्यातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होऊन ते जागीच ठार झाले. सोमनाथ तानाजी म्हेत्रे हे वायरमॅनचे काम करीत होते. गावाकडे जात असताना ही घटना घडली आहे. अज्ञात वाहन चालकाने धडक देऊन पसार झाला आहे. आता दुसरी ॲम्ब्युलन्स.